चॅरिटेबल फंडाच्या माध्यमातून LDS कंपनीच्या वतीने सोनगीर यश इंग्लिश स्कूल मधील विद्यार्थ्यांना योगदान. सोनगीर यश इंग्लिश स्कूल येथे LDS company Dhule यांच्याकडून शाळेतील मुलांना चॅरिटेबल फंडाच्या अनुदानातून योगदान देण्यात आले आहे. विद्यार्थ्यांचे दप्तर, बिस्किट, कंपास बॉक्स, त्याचबरोबर इतर शालेय उपयोगी वस्तू देण्यात आल्या आहेत. यावेळी LDS कंपनीच्या मॅनेजर त्याचबरोबर इतर पदाधिकाऱ्यांचे शाळेच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी या कंपनीचे मॅनेजर चंद्रभान वाघ यांनी कंपनीच्या माध्यमातून यापुढे देखील कंपनीच्या चॅरिटेबल फंडातून विद्यार्थ्यांसाठी वेळोवेळी योगदान देणार असे स्पष्ट केले आहे. यावेळी शाळेच्या वतीने कंपनीचे मॅनेजर व कंपनीच्या पदाधिकाऱ्यांचे माळी सरांनी आभार देखील व्यक्त केले आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.